Guys, good afternoon. तर आम्ही आता बनवतो मॅगी. चला बघूया. चल बघ कसं आले.
तर चला, आम्ही आज कोरियन मॅगी बनवणार आहोत. काल आम्ही डीमार्टला गेलतो, तिथून आणलेली. तर चला बघूया. इकडं बघ, आई आईस्क्रीम खात बोलले नाही जय म्हणून आवरा पसारा ठेवले. डेकोरेशन करायचा मंदिराचा म्हणून आणि देवीसाठी येणी बनवली आम्ही. तर ती मॅगी आणि मसाला दोन दोन दिले काय?
हम्म, काहीतरी असतं वेगळा.
एक सफेद मसाला आणि एक लाल. सफेदला टेस्टच नाही.
गाईज, आम्ही पहिले पाणी उकलून दिले ना, नंतर मॅगी टाकत लावले. गरज होलं नाही मॅगी.
जे
मॅगी थोडीशी शिजत आल्यावर आम्ही मसाला टाकू.
ती मैत्रीण आली, ती आम्हाला बघून गेली परत. शायनिंग मरत निसती. नाकावर बघ उंदीर रागून गेले. मसाला टाकूया याच्यात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता आम्ही करूच ट्राय झाल्यावर.
ना मग तेच सांगू.
हा, मी फुला बघू शकता, कवडी भारी दिसतात. सगळी ठेवल्यान पाण्यात. लगेच मॅगी खायला बसली.
भारी लागत.
भारी लागतो.
पाण्यात जरा.
आई
मॅगी तुम्ही खा ना, आमची कॅमेरा
आईनेच जास्त खाल्ली मॅगी.
हा ना.
तर आम्ही खाल्ला आईस्क्रीम.
दुकानवाल्याला पैसे कोणी दिले?
मिनी
मिनी
देव ग दोघींच्या कानाखाली.
तुझे देव का एक
बाबाची गोदरी दे.
मंदिराजवळ बघू शकता, दादा माग ताला खोलत एअरपट.
बघू शकता, खेळणीवाली आल्यान लाट आला.
हा, तू सांग.
बघू शकता तुम्ही, देव्यांना साडी किती भारी लावले, एकदम मस्त दिसतात. फुला लावायला आणल्यान आम्ही, अख्खा बॉक्सच आणले. बघू शकता, एक नंबर आलशी. भंगारवाले भंगारवाले.
मी इथे ते स्पंज ओले करून घेतले आहेत ना, त्यावेळी पण बघू शकता स्पंचच बांधत घेतले आहेत ना. बाहेर मम्मी पण आले, ते बघा दोघा जण स्पंज बांधतात.
दादाला राग बी घ्यायचा तुला.
सोड कसं कोणचं मनाने रागून दिला ना.
बघू शकता, आता किरण दादानी सजवत घेतले. तर
शकता आम्ही डेकोरेशनला स्टार्टिंग केलेले आहे. आणि यो दादा आले मलवट भरवा भराला.
बघा किती जण आले तिथं भाषण करत.
गोपी आलेले आहेत, दात पॉलिश चालला.
किती जण म्हणजे त्या कामाची किती आहे बरं?
उद्या
तिघात जाणार, बाकी भाषण देणार जास्त.
ओ आ
आम्ही युपीचे आले.
युपीचं बाई आहे. देवीची लिपस्टिक लावत घेतले ती बघा.
हे थांब मिनिट.
बघू शकता तुम्ही, आता आम्ही आवरा डेकोरेशन केले थोडा. आणि इथं पारू दीदीने मेकअप करत घेतले. किरण दादा आणि मी इथं आम्ही दोघा जण फुला लावतो. आणि आमची मम्मी पण आले. किरण दादा संची आई येतं मधीन मधीन जात.
हे बघ भविष्य कसं वाटतं
हा बरोबर. तर बघू शकता आमची विहाना. तर बघू शकता आताच कवरा भारी दिसता, अजून अख्खा सजवला नाही. आणि इथं हिची मेकअप काही अजून खप नाही. इव नुसती लाजत. इथं आम्ही सजवत घेतले मस्त. आऊस केले पण जामच भारी दिसत. ए आमचं आता आलास, आता आम्हाला नको सांगू.
बघू भविष्य कसं
तो कसा आता यो पण दरवाजा खोलेल ना.
पूर्ण डेकोरेशन झाले, म्हणजे आतलाच थोडाफार अजून मालाविला बाकी आहेत, बघू शकता. एवढा तर झाले पूर्ण, अजून बाकी आहे.
बघू शकता तुम्ही, आम्ही आतमधचं सजवले आणि आता बाहेरचा सजवायला घेतले.
बघा,
आता आम्ही बाहेर सजवायला आले. आतमधचा ते झाला सजून.
सुपारीची फुलं आहेत, कशी वाटतात, एकदम पांढरं शुभ्र.
बघू शकता तुम्ही सुपारीची पानांची. किरण दादा पानं ना, पानं कवरी भारी दिसता. वाव. आणि आम्ही इथं लावत घेतल्या.
बघू शकता माझा भाऊ मला खूप सपोर्ट करतो ना, तिकडं पण माझी बहीण भाऊ खूप माझ्यासाठी मेहनत घेतात. बघू शकता, थांबा मी तुम्हाला दाखवते, अजून बाकी आहे खूप काही.
इथं एकदम अख्खा सजून झालेला आहे. आता आम्ही किरण दादा आणि मी बाहेर आम्ही दोघं सजवतो. हा आम्ही दोघांनी सजवत घेतले. बघू शकता आम्ही आवरा आवर सजवला दोघावी. किरण दादा कसा वाटतं तुला? अजून सजवायचा बाकी आहे थोडासा, तो आता आम्ही करूच शकता. देवीला वेणी बनवत घेतले इथं. एक लाव खाली.
बघू शकता मी दोन येण्या बनवल्या देवींसाठी, कशा दिसतात ते कमेंट करून सांगा नक्कीच. ना डेकोरेशन पण आमचं कंप्लीट झाले, अजून बाहेरचं बाकी आहे.
गाईज बघू शकता तारू दीदीने देवारा सजवले, भारी दिसत. अजून बाकी आहे थोडा आणि मंदिरात पण बाकी आहे. किरण दादा करत आणि इथं करत घेतले.
गेल्या मंदिराजवळ तुम्हाला आम्ही डेकोरेशन दाखवता, बघू शकता. ही आमची आत्या रांगोळी काढताना ना यो डेकोरेशन आमचं कंप्लीट झालेलं आहे.
रांगोळी करत आणि आई.
थांबा आई, हा जेता जेता बघा यो डेकोरेशन. हे आम्ही देवीला दोन वेण्या बनवलेल्या आहेत, बघू शकता. की सध्या रांगोळी काढण्यात व्यस्त, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता.
गावदेवी मातेला.